हिंदूंचा गब्बर ते जनसामान्यांचा द्रष्टा नेता.
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येकाने आवर्जून पाहिलेला हा क्षण डोळ्यात साठवून ठेवला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला व त्यांच्या धडाकेबाज व लोकाभिमुख कामाची चुणूक दिसली. राज्यामध्ये हिंदूंचा गब्बर अशी ओळख मिळवलेले व हिंदूंवर अन्याय अत्याचार होईल त्यावेळी कुठलीही तमा न बाळगता धावून जाणारे नेतृत्व म्हणजे मत्स्य उद्योग मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे. राणे कुटुंबियांचा राजकीय वारसा हा नितेश राणे यांनी अगदी सक्षमपणे हाताळताना मंत्री झाल्यानंतर पहिल्या काही महिन्यांमध्ये दिसून आले. माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब यांच्यासारखीच धडाकेबाज आक्रमक शैली, काम चुकार करणाऱ्या अधिकाऱ्यांना घरी पाठवण्यासाठी केवळ नोटिसा नाही तर तात्काळ जागेवर निर्णय व जनतेच्या प्रश्नासाठी कोणतीही भूमिका घ्यायची असेल तरी त्याची पर्वा न करता घेतलेली भूमिका, यासह अन्य अनेक महत्त्वाच्या भूमिकांमुळे पालकमंत्री नितेश राणे हे नेहमीच जनतेच्या मनात घर करून राहिले. यापूर्वी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून काम करताना जनतेची सेवा हेच व्रत हाती धरून त्यांनी काम केले व त्यामध्ये देखील आपल्या आक्रमक शैलीची त्यांनी झलक दाखवली. त्यातील प्रमुख विषय म्हणजे मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदीकरणाच्या कामाचा कणकवलीत झालेला उद्रेक व त्यामध्ये अधिकाऱ्यांवर झालेली चिखलफेक. हे आंदोलन एवढे गाजले की देश स्तरावरील माध्यमांना देखील याची दखल घ्यावी लागली. आजही कोणीही काहीही सांगा, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हायवेचे काम जे पूर्ण झाले त्याचे सर्वात जास्त श्रेय हे पालकमंत्री नितेश राणे यांचेच. आता जबाबदारी वाढली. अधिकाऱ्यांना सडेतोड प्रश्न विचारणारे व गरज भासल्यास राणे स्टाईल दाखवणारे नितेश राणे आता मंत्री झाले. मंत्रालयातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कारभार पाहत असताना केवळ मंत्रालयीन पातळीवरच न थांबता दर आठवड्याला जिल्ह्यात झंझावाती दौरा करून जनतेचा संपर्क तुटू न देणारा नेता म्हणून देखील नितेश राणे यांची खास ओळख आहे. शासन स्तरावरून सिंधुदुर्ग जिल्ह्याला मोठ्या प्रमाणावर निधी मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक प्रकल्पांना चालना मिळवून दिली.
नुकताच शुभारंभ झालेला व मालवण येथे होऊ घातलेला जलपर्यटनासारखा दूरगामी पर्यटन वाढीला चालना देणारा प्रकल्प असो किंवा पुढच्या वर्षीचा झी अवॉर्ड सिंधुदुर्गमध्ये होणे, हे सिंधुदुर्गच्या पर्यटन वाढीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज जेव्हा राज्याच्या मत्स्य उद्योग अधिक सक्षम, शाश्वत आणि गतिशील झाला आहे, तेव्हा त्याचा पाया नितेश राणे यांनीच घातला असंच म्हणावं लागेल. त्यांनी शेतकरी असो किंवा मच्छीमार, बेरोजगार असो किंवा शेतमजूर, सर्व वर्गाचा विचार करून योजना तयार केल्या. या योजना अनेक गरिबांचे जीवन बदलवण्यासाठी मदत करणाऱ्या ठरणार आहेत. मत्स्य उद्योगाला कृषीचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. हा निर्णय घेण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारे नेते हे नितेश राणेच आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात AI या नव्या टेक्नॉलॉजीचा वापर प्रशासनामध्ये करण्याचा निर्णय घेण्यासाठी पुढाकार घेणारे देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आहेत. गेली अनेक दशके सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सागर किनाऱ्याचा भाग हा मुख्यत्वे मत्स्य व्यवसायावर अवलंबून आहे. नितेश राणे यांनी या भागाचा चेहरा बदलवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे असंख्य मच्छीमार करणाऱ्या परिवारांचे जीवन अधिक सन्मानजनक झाले आहे. याची पोचपावती म्हणून मुंबईसह सिंधुदुर्गपर्यंत मच्छीमार समाजाने मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे यांचे केलेले सत्कार व त्यांच्या गेल्या अनेक वर्षांच्या मागण्या त्यांनी पूर्णत्वास नेल्या, याबद्दल मानलेले आभार. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाचा प्रभाव संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणवतो आहे. त्यांनी घडवलेल्या बदलांमुळे एक नवा विश्वास निर्माण झाला आहे. मत्स्य उद्योग मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर त्यांच्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली गेली. भाजपाचे कोकणातील एक तरुण व आक्रमक नेतृत्व म्हणून त्यांची ओळख अवघ्या महाराष्ट्रात झाली. ठाकरेंच्या शिवसेनेला घाम फोडणाऱ्या राणे कुटुंबियांमध्ये नितेश राणे यांचे नाव आता पहिल्या क्रमांकावर घेतले जाते. हिंदू या एका मुद्द्यावरून त्यांनी राज्यभर अक्षरशः पिंजून काढत राज्यभरात कुठल्याही भागात महाआरती होऊ दे किंवा हिंदूंचा मोर्चा असू दे, त्याचे नेतृत्व हे मंत्री नितेश राणे यांच्याकडेच असते. त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय नेतृत्वाचा मंत्री नितेश राणेंवर असलेला विश्वास दिसून येतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर सकाळी दोडामार्ग, दुपारी सावंतवाडी, संध्याकाळी कणकवली, त्यानंतर देवगड येथे कार्यक्रम आटोपल्यानंतर संध्याकाळी कणकवलीतल्या आपल्या निवासस्थानी दाखल झाल्यावर तेवढ्याच आतुरतेने त्यांची वाट पाहत असलेले शेकडो कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेणे व संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून त्यांची कामे मार्गी लावून देणे एवढी शक्ती नितेश राणेंमध्ये ही केवळ कार्यकर्त्यांच्या प्रेमामुळेच निर्माण होते. केवळ मंत्री झाले मग चालत नाही, तर मंत्री झाल्यानंतर प्रशासन पण तेवढ्याच गतीने चालवले गेले पाहिजे. प्रशासन कसे चालवले जाते याची चुणूक मंत्री नितेश राणे यांनी दाखवून दिली. शासनाने ठरवून दिलेल्या 100 दिवसांचा कार्यक्रम सिंधुदुर्गमध्ये यशस्वीपणे राबवला गेला व सिंधुदुर्गातील अनेक विभागांचा गौरव राज्यस्तरावर झाला. त्यामध्ये पालकमंत्री नितेश राणे यांचा विशेष असलेला या उपक्रमावर लक्ष हा महत्त्वाचा होता. मतदारसंघातील असलेली खडानखडा माहिती व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक समस्येची विरोधी पक्षाचा आमदार म्हणून काम करताना घेतलेली माहिती त्यांना आता उपयोगी ठरत आहे. आणि यामुळेच मंत्री नितेश राणे अधिकाऱ्यांनी दिलेल्या शासकीय उत्तराऐवजी नियमात राहून जनतेचे काम कसे करता येईल यासाठी बैठकांमध्ये सूचना देतात. या बैठकांच्या आदेशाचा फॉलोअप घेण्यासाठी त्यांनी आपली ठेवलेली स्वतंत्र यंत्रणा ही महत्त्वाची ठरते. आतापर्यंत अनेक पालकमंत्री सिंधुदुर्गाने पाहिले, मात्र या साऱ्यांमध्ये आपली विशेष कार्यपद्धती ही नितेश राणेंनी पहिल्या दिवसापासून दाखवली. काही दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे सिंधुदुर्गात आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळी जनतेला थेट समस्या मांडता याव्यात यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी आपला स्वतःचा संपर्क क्रमांक जाहीर करून जिल्ह्यातील कोणत्याही नागरिकाचे शासकीय काम होत नसेल, आपत्तीच्या काळामध्ये मदत मिळत नसेल तर आपल्या या संपर्क क्रमांकावर थेट संपर्क साधा असे आवाहन देखील पालकमंत्री नितेश राणे यांनी केले. त्यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये देखील या थेट केलेल्या आव्हानाची एक धास्ती असल्याचे पाहायला मिळते. कारण एखाद्या सर्वसामान्य माणसाचे काम वेळेत केले नाही तर पालकमंत्री नितेश राणेंकडे आपली तक्रार केल्यास आपली गय होणार नाही ही भीती प्रशासनामध्ये, अधिकाऱ्यांमध्ये आवश्यक होती. ही भीती पालकमंत्री नितेश राणे यांच्या या कृतीतून दिसून आली.
काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारत असताना काम चुकार अधिकाऱ्यांचे थेट निलंबनाचे आदेश द्यायला लावणे इथपर्यंत नितेश राणे यांनी आपल्या कामाचा धडाका दाखवून दिला. सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने त्यांनी नवनवीन योजना व पर्यटन वाढीसाठी उपक्रम आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले असून अशा या द्रष्ट्या लोकनेत्याला सिंधुदुर्ग जिल्हावासियांकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.